हॅलो, नमस्ते विद्यार्थ्यांनो, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्येचा वर्ग अगदी एका सेकंदामध्ये काढायला शिकणार आहोत. चला तर मग, मी शिकवलेलं तुम्हाला नेहमी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला आणि सर्व व्हिडिओ मामी क्लासवरती अपलोड केलेले आहेत ते जाऊन पाहत चला. चला, पाचचा वर्ग बाळांनो किती? पाचचा वर्ग पंचवीस. पाचच्या पुढची संख्या पाचच्या पटीतली पंधरा. पंधराचा वर्ग कसा काढायचा? हा पाचचा वर्ग इथं पंचवीस लिहायचा. एकच्या पुढची संख्या किती? दोन. यांचा गुणाकार दोन, म्हणजे पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. त्यानंतर किती आले? पंचवीस. पंचवीसचा वर्ग काय करायचं? इथं पंचवीस लिहायचं बाळांनो. दोनच्या पुढची संख्या किती येणार आहे? तीन. यांचा गुणाकार तीन दोन्ही सहा, सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग. त्यानंतर किती येतील? पस्तीसचा वर्ग. पाचचा वर्ग पंचवीस. तीनच्या पुढची संख्या कोणती? चार. तिन्ही चौक बारा, बाराशे पंचवीस. त्यानंतर पुढची संख्या पंचेचाळीस. पाचचा वर्ग पंचवीस. चारच्या पुढची संख्या पाच, पाच चौक वीस, पंचवीस. त्यानंतर किती येईल? पंचावन्नचा वर्ग. पाचचा वर्ग पंचवीस. पाचच्या पुढची संख्या सहा, साही पंचे तीस, तीस पंचवीस. त्यानंतर किती येणार? पासष्टचा वर्ग. पाचचा वर्ग पंचवीस. सहाच्या पुढची संख्या सात, साही सते बेचाळीस, बेचाळीस पंचवीस. त्यानंतर किती येणार? पंच्याहत्तर. पंच्याहत्तरचा वर्ग. पाचचा वर्ग पंचवीस. सातच्या पुढची संख्या आठ, साती आठी छप्पन्न, छप्पन्न पंचवीस. त्यानंतर पंच्याऐंशी, पंच्याऐंशीचा वर्ग. पाचचा वर्ग पंचवीस. आठ गुणिले आठच्या पुढची संख्या नऊ, नऊ आठ बहात्तर. त्यानंतर किती? पंच्याण्णवचा वर्ग. पाचचा वर्ग पंचवीस. नऊचा नऊच्या पुढची संख्या नऊ गुणिले दहा, नऊ दहा नव्वद. पुढची संख्या घ्यायची, याच्या पुढची संख्या घ्यायची बाळांनो. त्यानंतर येतील एकशे पाच. पाचचा वर्ग पंचवीस. त्यानंतर दहाच्या पुढची संख्या अकरा, अकरा गुणिले दहा एकशे दहा. अशा प्रकारे सहज आणि सोप्या पद्धतीनं आपल्याला पाचच्या पटीतील वर्ग काढता येतील. Thank you बाळांनो.